नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. गुहागर बस क्रमांक MH 20 BL 1542 ही गाडी चिपळूणहून निघालेली असताना या ST बसमधील चालक आणि वाहक हे दोघेही दारूच्या नशेत असल्याचं काही प्रवाशांच्या लक्षात आलं. त्याचवेळी ही बस मार्गताम्हाणे येथे आली असता त्या बसमधील काही प्रवाशांनी स्थानिक ग्रामस्थांना याबाबत माहिती दिली. बसमधील स्थिती पाहताच स्थानिक ग्रामस्थांनी बसमधील सर्व ग्रामस्थांना उतरून बस थांबवून ठेवली होती. मात्र सर्व ग्रामस्थ एसटीमधून उतरताच चालक वाहकाने रिकामी बस चिपळूणकडे पळून नेली. त्यानंतर काही वेळातच चालक आणि वाहक दारूच्या नशेत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. तर काही जणांनी याबाबतची माहिती गुहागरचे आगार प्रमुख यांना फोनवरून दिली. आता हे चालक वाहक दारूच्या नशेत चिपळूण बस स्थानकावर गेल्यावर त्यांची चौकशी होणार का? आता या चालक वाहनांवर ST प्रशासन नक्की कोणती कारवाई करणार याची चर्चा सध्या संपूर्ण नाक्यावर सुरू आहे. रियाज ठाकूर, kokanvarta news, Guhagar.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.